हाय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या आताच्या नवीन एक ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? हात दुखायला लागतात असं पकडून पकडून. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का नक्कीच सांगा. आमचं जेवण झालं, जेवण झालं माझं आत्ताच. आज व्हिडिओ करायला पण थोडा उशीरच झाला आहे. व्हिडिओ करता म्हणजे आज सुट्टी पण आहे, त्यामुळे व्हिडिओ करायला वेळ नाही भेटला. आत्ताच स्वयंपाक बनवला, लाईव्ह चालू होते. लाईव्ह चालू असता असता स्वयंपाक केला, कारण की एकची लाईव्ह असल्यामुळे सगळेजण वाट बघत असतात लाईव्हची. आणि स्वयंपाक केला, मग भाजी करायची होती अंड्याची, अंड्याची भाजी केली, ज्वारीची भाकरी केली. <clears throat> गप ना, ही बघा, ही नुसती मोबाईल हलवत बसते ही छोटी, हिलाच लागलं होतं डोक्याला. ते आता आज संध्याकाळी परत ड्रेसिंगला नेणार आहे. पिलू, आवाज बंद कर, व्हिडिओ करते ना. डोळे बंद कर, कर बंद. तर आत्ताच जेवण झालं, आत्ताच बसली. वाईट कमेंट, एवढी लोक वाईट आहेत ना, बापरे. मला एवढं वाटलं पण नव्हतं की एवढे लोक वाईट आहेत म्हणून, बरं का. काय संबंधच नाही त्यांचं असलं काय वाईट बोलायचं, तरी पण बोलतात. मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही बघा वाईट लोकांकडं, बरं का. मला असं वाटतंय की दुसऱ्यांना विकत घेण्याच्या अगोदर स्वतःच्या घरी आहे का बघा खायला, मग दुसऱ्यांना विकत घ्यायला नाही का. दुसऱ्यांना विकत घेण्याची लायकी तरी आहे का तुमची? काय एका व्यक्तीने कमेंट केली म्हणजे नाही का, मला विकत घेण्याची लायकी आहे का तुमची? हां, जे तोंडाला येईल ते बोलतात. कशी करते हे, तिला ती दिसते ना कॅमेऱ्यामध्ये, तिला लय भारी वाटते. आणि हा ह्या लेकराचा चॅनल आहे तो, ज्या चॅनलवर मी ब्लॉग करते. थोडं तरी लाज वाटली पाहिजे की आपण काय बोलतो काय नाही. गप ना बाळा, व्हिडिओ चालू आहे की नाही? व्हिडिओ चालू आहे की नाही? हो की नाही? हां, इकडे इकडे समोर आहे, इथे समोर आहे, इकडे ह्या साईडला आहे. व्हिडिओ चालू आहे की नाही? चालू आहे ना? चालू आहे की नाही? हां, मग आगाऊपणा करायचं का नाही ना? इकडे बघ, इकडे. आगाऊपणा करायचं का नाही ना? सॉरी म्हण Mammaला. इकडे इकडे कान पकड दोन्ही. सॉरी म्हण. Sorry Mamma. असं नाही करणार म्हण, असं नाही करणार बोल की.
हां, मग आता शांत बसायचं बघ. तरी पण सॉरी म्हटलं आणि परत आली मस्ती करायला.
Mamma.
हां.
शांत बस.
शांत बस म्हणजे तुला मी सांगते शांत बस, मला शांत शांत बसायला लावते. तू शांत बस, गप बस. गप बसते का नाही सांग. हां, किती मस्ती सांग बरं. आता सॉरी म्हटलं की नाही मला तू? व्हिडिओ करते मी. बघा किती मस्ती. हे असले लेकरांचा त्रास. आणि काही लोक म्हणतात जॉब करत नाही, हे नाही करत, हे असलं ताप आहे. लोक घेतील का कोणाच्या इथं ठेवून हे असलं? स्वतःची आई घेते असं दुसरी कोण घेऊ शकत नाही. बाळा गप ना, जा तिकडे दादासोबत जा, उठ जा, झोपते त्या उशीवर जा. थोडा व्हिडिओ टाकू दे मला पटकन. जा जा. गुडगल आहे ना तू? मग
मग.
झोप मग शांत. तिला हात नको लाव, तिला झोपू दे. तुझं तू झोप बाळा, झोप.
Mamma.
काय लोकांचं मन एवढं कठोर आहे ना, बापरे बापरे. मी लोकांच्या ह्याच्यामध्ये सुधारण्याचं नावच नाही. स्वतःच्या बायका पोरांना, स्वतःच्या आई बहिणीला रस्त्यावरती सोडल्यासारखी वागतात. आणि एवढीच जर तुम्हाला हौस आहे ना, तर स्वतःच्या आई बहिणीला बसवा धंद्यावरनं, बरं का. आम्हाला बोलायला एवढं, आम्ही एवढं बोलू शकत नाही, कारण की ना आमच्यावर तेवढे संस्कार चांगले झालेले आहेत, वाईट संस्कार नाही झाले आहेत आमच्यावरती, म्हणून चांगलं बोलते. कारण की आईचं महत्त्व काय, बहिणीचं महत्त्व काय, भावाचं महत्त्व काय, हे सगळं आम्हाला माहिती आहे. अरे पण तुमच्या घरी पण आई बहीण असेल ना, तर नीट कमेंट करा समोरच्या व्यक्तीला. एखाद्या लेडीजला अशी कमेंट करा, तुमच्या घरी आई, तुमच्या घरच्यांना असंच बोलता का रे? ए शांत बस. तुमच्या घरच्यांना पण असंच बोलता का रे? तुमच्या आईला बहिणीला असंच बोलता का? मला वाटतंय तुम्ही स्वतःच्या घरच्यांची पण रिस्पेक्ट करत नसाल, म्हणून तर तुम्ही दुसऱ्यांना एवढं बोलता. तुमच्या घरच्यांची पण किंमत करत नसाल तर बाहेरच्यांची किंमत काय कराल तुम्ही, बरोबर ना? घरीच आदराने बोलत नसाल तुम्ही. आणि काल सांगायचं राहिलं, दादरला नव्हते मी, दादरला नाही, जीवदानी, विराटला, विराट विराट विराटला, विराटला आहे, विरारला, विरारला, विराटला नाही, विरारला जीवदानी आहे देवी. ते मी कमेंटमध्ये बोलता बोलता, म्हणजे व्हिडिओमध्ये बोलता बोलता गेले, तर मला असं मगाशी लाईव्हमध्ये कमेंट होत्या, तर विरारला दादरला उतरलो. तर मला किती वाईट कमेंट केल्यात, मला काही फरक पडत नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, ज्या कमेंट करतात त्या कमेंटचा तुम्हाला त्रास आहे, मला नाही. मी ते त्रास करून घेत नाही, सत्य आहे. कारण की आपण चुकीचं वागत नाही, त्यामुळे मी त्रास करून घेत नाही. त्या गोष्टीचा त्रास तुम्हालाच आहे, कारण की तुम्हाला पस्तावा होईल, पश्चाताप होईल की आपण एखाद्या चांगल्या लेडीजना आपण त्रास देतोय म्हणून, बरं का.
जनाची नाही मनाची तरी लाज वाटली पाहिजे. हे लेकरं आहेत माझी एवढीशी. जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे तुम्हाला. ए गप ग, जा तिकडं. नुसती कॅमेरा हलवते, थोडं पण व्हिडिओ काढत होते. शांत बस. दिवसभर यांचा त्रास आहे दिवसभर. मी कुणाकुणाचं टेन्शन घेणार आहे? तुमचं टेन्शन घेऊ, लेकरांचं घेऊ, घरचा घेऊ, बाहेरचा घेऊ, कोणाचं घेऊ? मी टेन्शन घेतच नाही अजिबात, बरं का. आणि वाईट कमेंटवाल्यांचं तर अजिबातच नाही. मला काय वाईट कमेंट करणारे तुम्ही काय देत नाहीत, घेत नाहीत का? मी तुमची देणेकरी नाही का? तुम्ही माझे देणेकरी घेणेकरी नाही आहेत का? मी तुमची नाही आहे? त्यामुळं काहीच प्रश्न नाही. आणि तुमचा काही अधिकार नाही बोलायचा. माझी पर्सनल लाईफ आहे. तुम्हाला बोलायचं असेल तर चांगलं बोला, नाही तर बोलू नका. तुम्हाला काही अधिकार नाही पर्सनल लाईफमध्ये माझ्या इंटरेस्ट घ्यायचं. <clears throat> जेणेकरून तुम्ही दुसऱ्यांना त्रास देताना जेणेकरून तुमच्या घरातल्यांना त्रास व्हायला नको याची नोंद घ्या, बरं का. तुम्ही जे असं काय वागताना चुकीच्या लोकांना चुकीच्या चुकीच्या कमेंट करता एखाद्या चांगल्या लेडीजला, त्याची नोंद घ्या. आपण किती चुकीचं वागतोय. अरे कर्माची फळं इथंच भोगायला लागतात, कुठे जाऊन नाही भोगणार, तुम्ही इथंच भोगणार आहे. आणि जोपर्यंत तुमचे कर्माचे फळं भोगल्या जाणार नाही आहेत तोपर्यंत तुम्हाला ही नाही सुटका नसते ह्याच्यातून, लक्षात ठेवा. ते काय तुम्हाला कुणाला सांगायला नको. प्रत्येकाला कर्म आहेतच. तुम्ही आज माझ्या वाईटा उठलात, तुमच्या वाईटावरती पण कोणतरी उठायला तयार आहे. प्रत्येकाचा बाप तयार असतो, लक्षात ठेवा. जर तुम्ही आज चांगले पुण्याचं काम केलं तर तुम्हाला पण दुसरं कुठेतरी पुण्य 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 लागतील, तुमच्यासाठी पण कुठेतरी चांगलं घडेल. तुम्ही आज दुसऱ्यासाठी चांगले गेलेत ना तर दुसरं तुमच्यासाठी पण कुठेतरी चांगलं घडत असतं, तुमच्या लेकराबाळांसाठी. पण तुम्ही जर वाईट दुसऱ्याचं चितलं ना तर तुमचं पण वाईट चितणारं भरपूर आहे आणि तुमचं पण वाईट होणारं भरपूर आहे. दुसऱ्याला खड्डा खोदताना त्या खड्ड्यामध्ये आपल्याला पडायला लागतं. बऱ्याच वेळा झाल्यात अशा गोष्टी. जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा चार बोटं आपल्याकडे शिल्लक राहतात, हे विसरू नका. आणि स्वतः धुतल्या तांदळाच्या आहात असे वागू नका. घरोघरी त्याच परी आहेत, घरोघरी मातीच्या चुली आहेत. काय जिथं भांडी आहे तिथं भांड्याला भांडा लागतं. जसं म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, तसं असतं ते. आणि तुम्ही जर निंदा केलीच नाही तर मी पुढे कशी जाणार? आणि मी एवढी जिद्द आहे की तुम्ही किती वाईट कमेंट केलात तर मी पुढे जाणार. पुढे चालत राहायची सवय आहे मला, मी मागे येणार नाही. कारण की चांगल्या मार्गातून पुढे चालले मी, वाईट मार्गातून नाही. वाईट काहीच करत नाही आणि काहीच माझे वाईट व्हिडिओ नाही आहेत, माझे सगळे चांगले व्हिडिओ आहेत. लोकांसारखे तरी मी कंबर बिंबर तरी हलवत नाही, अंग हलवत नाही, बरं का. का तर लोकं नावं ठेवतात म्हणून. आणि नाहीच मी मला नाहीच पटत येते. मी साधे व्हिडिओ टाकते, माझी मला मला आवडतं तसे व्हिडिओ टाकते मी. आणि एक भाड्या काय म्हणतो, कोण आहे तो? महादेव जाधव. महादेव जाधव तो काय म्हणतो, माझ्या रात्री लाईव्हला आला आणि काय म्हणतो, म्हणजे त्याचं म्हणणं काय, आम्ही व्हिडिओ बघतो तर आम्ही वाईट कमेंट करणार. बघायचं बघ, नाही तर नको बघू, तुला आयुष्यभर खडी फोड्या पाठवीन मी जेलमध्ये. काय म्हणतो, आम्ही काय रिकामी एका व्हिडिओ बघायला? अरे तुला कोणी सांगितलं व्हिडिओ बघायला? कोणी सांगितलं? तुमचा टाईम जात नाही म्हणून व्हिडिओ बघता तुम्ही. तुमचा टाईम जात नाही म्हणून व्हिडिओ बघता. व्हिडिओ नाही आवडत तर ढकलून पुढं चल. माझा व्हिडिओ आवडत नाही ना तर ढकलून पुढं चल महादेव जाधव, समजलास का? ढकलून पुढं चल. तुला कोणी आमंत्रण दिलं नाही की माझा व्हिडिओ बघ. बघणारे आहे ते बघतील, ज्यांना नाही आवडतं ते नाही बघणार. आणि माझ्या चॅनलवर भरपूर जण येतात, मला सगळे म्हणतात तुमचे व्हिडिओ छान असतात, तुमचे व्हिडिओ म्हणजे असे काय वाईट नसतात, काय नसतात. सगळे चांगले व्हिडिओ असतात माझे, वाईट व्हिडिओ नसतातच माझे. मी पहिले तरी कॉमेडी करायची, आता व्हिडिओ कॉमेडी करत नाही, कारण की आता सध्या तब्येत साथ देत नाही आहे मला. मुलांची धावपळ, सगळी धावपळ चालू असते माझ्या मागं. नाही तर कॉमेडी व्हिडिओ पण आहेत माझ्या मोठ्या चॅनलला. तर बाबा तुम्हाला कुणाला मी सांगत नाही तुमचे कामधंदे सोडा आणि माझे व्हिडिओ बघा म्हणून. काय एवढे जर शहाणे असतात ना, तुमची अक्कल गुडघ्यात आहे म्हणूनच तुम्ही असे बोलता. जर मेंदूच असते ना तर असं वागलात नसतं समोरच्या माणसाजवळ. आणि माणसं आहेत तुम्ही, काय जनावरं नाही आहेत, माणसासारखं वागा, समजलं ना? माणुसकी जपा. दिल्या घेतल्याने कोण नसतं. तुम्ही किती पैसा कमवलात हे नाही लोक विचारत, माणूस किती कमवलात हे विचारताय. अरे माणसं कमवायला पूर्ण आयुष्य लागत ना, संपत ना, हे पुरत नाही, पण माणसं तोडायला एका क्षणात तुटतं माणसं, समजलं ना? मी ताणत नाही, ताणलं तर दोन्ही साईडने तुटतं, म्हणून मी शांत बसते. तर नवीन नवीनच दररोज नवीन नवीनच असं आणि तसं काय बोलायचं, काय बोल, तुम्हाला काही कामधंदेच नाही का? गो दिला तर खाल का? बरं बेवडं पिऊन काय पण तुमचं रक्त सळसळतंय म्हणून एखाद्या लेडीजला काय पण बोलता. अरे एक तुम्ही पण एका आईच्या पोटूनच जन्म घेतलाय, ती पण एक लेडीजच आहे काय. आणि शिवाजी महाराजांची शिकवण चांगली आहे, मी एक शिवकन्या आहे. शिवाजी महाराजांची शिकवण चांगली आहे, परस्त्री मातेप्रमाणे. अरे एखाद्या स्त्रीला स्वतःच्या आईच्या नजरेत, बहिणीच्या नजरेत बघा. ही वेळ कधीच कुणा वाईट येणार नाही जर चांगली तुम्ही दृष्टिकोन तुमची चांगली ठेवलीत तर. तुम्ही जर दृष्टी बदलली तर सृष्टी नक्कीच बदलेल. तुमच्या असल्या वागण्यामुळे अत्याचार भरपूर व्हायला लागलेत, माहिती आहे का? अरे तुम्ही असे वागताना तुमच्या लेकरांवर, तुमच्या घरातल्यावर काय परिणाम होत असतील की तुम्ही असे वागता. ज्या दिवशी त्यांना कळेल ना या एखाद्या लेडीजला तुम्ही असे कमेंट करता, त्या दिवशी स्वतःच्याच घरच्या आई, बहीण, भाऊ, बायको बिको सगळं थुकतील तुमच्या तोंडांवरनं. लक्षात ठेवा, तुमची काय लायकी राहील तेव्हा.
तर चला सगळ्यांनी आपला व्हिडिओ करा, कंटिन्यू करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपले व्हिडिओ चांगलेच असतात आणि माझं काही वाईट हेतू नाही कुणाला वाईट बोलण्याचं, मी चांगलंच बोलत असते बरं का. काय करायचं आहे, सगळं इथंच राहणार आहे, इथंच राहणार आहे. आपण जेवढा कमवतो तिथंच राहणार आहे, कोणी देणार नाही आपल्याबरोबर. तर काय देणार आहे? तर चार आपण बोललेले चार शब्द ते शिल्लक असते आपल्यासाठी. तर चला बाय बाय, व्हिडिओ करा कंटिन्यू.